मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या अनुषंगाने मी परवा दिवशी एक व्हिडिओ बनवला होता. मित्रांनो, याच्या अगोदर सुद्धा मी अनेक वेळा अनेक व्हिडिओमध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि तथागत गौतम बुद्ध या विषयावर बोललेलो आहे. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांची किंवा बौद्ध धम्माची परंपरा आणि वारकरी संप्रदायाची परंपरा ही फार जुनी आहे आणि ती पुराव्यासहित आहे. परवा दिवशीच्या व्हिडिओवर एक जणाने प्रश्न उपस्थित केला, जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज तथागत गौतम बुद्धांना एवढं मानत होते एवढं मानत होते तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी बौद्ध धर्म का स्वीकारला नाही? लक्षात ठेवा, अनेक जण असे प्रश्न समाजामध्ये विचारणारे आपल्याला भेटतील, भेटत आहेत आणि त्यामुळे उत्तर देणं का महत्त्वाचं आहे लक्षात ठेवा. काही जणांचे असे कॉमेंट येतात की महाराज तुम्ही अशांकडे लक्ष देऊ नका, अशांना उत्तर देण्याच्या भानगडीत पडू नका. परंतु लक्षात ठेवा, तथागत गौतम बुद्धांचा जो वारसा आहे, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा जो वारसा आहे तो वारसा हा शंकांचं निरसन करणारा आहे. तथागत गौतम बुद्धांकडे सुद्धा अनेक लोक अनेक प्रश्न घेऊन यायचे आणि त्याचं समर्पक उत्तर तथागत गौतम बुद्धांकडून दिलं जायचं. म्हणजे बौद्ध धर्माचा बौद्ध धम्माचा जो वारसा आहे तो समर्पक उत्तर देण्याचा आहे आणि तोच वारसा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा आहे. आता मित्रांनो, उपस्थित केलेला प्रश्न आहे, जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज तथागत गौतम बुद्धांना मानत होते किंवा बुद्ध परंपरेला मानत होते तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी बौद्ध धर्माचा किंवा बौद्ध धर्माचा स्वीकार का केला नाही, हा आलेला प्रश्न आहे. ही लोकांच्या मनातील शंका आहे आणि लोकांच्या मनातील शंकेचं जोपर्यंत आपण निरसन करणार नाही तोपर्यंत मित्रांनो लक्षात ठेवा, तोपर्यंत आपल्याला आपली विचारधारा लोकांमध्ये रुजवता येणार नाही. आपली विचारधारा खूप खूप मोठी आहे, लक्षात ठेवा. संत कबीर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. वारकरी संप्रदायाचे जे पाच महत्वाचे महान असे संत आहेत ज्यांच्यावर वारकरी संप्रदाय टिकून आहे, त्यामध्ये पहिले संत आहेत संत नामदेव महाराज, दुसरे आहेत संत ज्ञानेश्वर महाराज, तिसरे आहेत संत एकनाथ महाराज आणि चौथे आहेत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि पाचवे आहेत संत कबीर. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी आपल्या पूर्वसुरींचा म्हणजे मी कुणाला फॉलो करतो तर या पाच संतांची नावं त्यांच्या गाथेमध्ये सांगितलेली आहेत. म्हणजे या पाच संतांचा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजावर प्रचंड असा प्रभाव होता. आता लक्षात ठेवा, संत कबीर यांना मानणारे, यांना गुरु मानणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, लक्षात ठेवा. आणि महात्मा फुलेंना सुद्धा गुरु मानणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आता महात्मा फुलेंनी सत्यशोधक धर्म काढला, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, वेगळं सांगण्याची गरज नाही. मग कोणी जर असा प्रश्न विचारला, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुलेंना मानत होते, मग त्यांनी सत्यशोधक धर्म का स्वीकारला नाही?
मित्रांनो, असा प्रश्न विचारणाराला लक्षात ठेवा, असा प्रश्न विचारणाराला ही परंपरा कळलेली नाही, हे तत्वज्ञान कळलेलं नाही, हा विचार कळलेला नाही. जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं जर सांगायचं म्हटलं तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे पूर्वसुरी असणारे, ज्यांना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज स्वतःचा आदर्श मानतात, ते संत नामदेव महाराज. नामदेव महाराज स्वतः म्हणतात, बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, वर्णावया मात नामा म्हणे. लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला वज्रसूची ग्रंथाचा मागच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे, लक्षात ठेवा. आता मित्रांनो, सदानंद मोरे यांचं पुस्तक आहे, जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज आहेत, तुकाराम दर्शन नावाचं पुस्तक आहे. आणि त्या तुकाराम दर्शन या पुस्तकामध्ये स्वतः डॉक्टर सदानंद मोरे यांनी उल्लेख केलेला आहे. वज्रसूची हा जो ग्रंथ आहे बौद्ध परंपरेतील, जो अश्वघोषाने लिहिला होता, आणि अश्वघोषाच्या या वज्रसूची ग्रंथाचं मराठीत रूपांतर करण्याचं काम स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी संत बहिणाबाई पाठक यांना दिलं होतं. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि बौद्ध परंपरेचा वारसा कसा होता लक्षात घ्या. म्हणजे बौद्ध परंपरेची, बौद्ध ज्ञानाची, तथागत गौतम बुद्धांची जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना ओळख होती. केवळ ओळखच नव्हती तर त्या विचाराला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज फॉलो करत होते. आता मित्रांनो लक्षात ठेवा, विचाराला फॉलो करणं महत्त्वाचं आहे, विचारधारा महत्त्वाची आहे. समतेच्या बाजूने कोण आहे, विषमतेच्या बाजूने कोण आहे हे महत्त्वाचं आहे. कोण सत्यशोधक आहे? जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलेला धर्म आहे सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, अनिक हे वर्म नाही तुझे. कोण बौद्ध धर्माला मानतो, कोण शिवधर्माला मानतो, कोण भागवत धर्माला मानतो हे महत्वाचं नाही. तुम्ही समतेच्या बाजूने आहात का, तुम्ही न्यायाच्या बाजूने आहात का, तुम्ही स्वातंत्र्याच्या बाजूने आहात का, तुम्ही बंधुभावाच्या बाजूने आहात का, तुम्ही मानवतेच्या बाजूने आहात का, तुम्ही सत्याच्या बाजूने आहात का, हे महत्वाचं आहे. आणि ही जी महामानव आहेत, हे जे महामानव साधू संत आहेत, यांना तर तुम्ही जाती धर्माच्या बंधनामध्ये सुद्धा बांधू शकत नाहीत. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, देश काळ वस्तू भेद मावळला, आत्मा निवळीला विश्वाकार. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना तुम्ही देशाच्या काळाच्या मर्यादेमध्ये बांधू शकत नाहीत, कोणत्या एका जातीच्या धर्माच्या बंधनामध्ये बांधू शकत नाहीत. आणि अगदी तीच अवस्था विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. फक्त सर्वसामान्यांना लक्षात ठेवा, ही माणसं जाती धर्माच्या पलीकडे गेलेली आहेत, ही माणसं अखंड मानव जातीची आहेत.
फक्त तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांना या शोषणवादी व्यवस्थेतून मुक्त करण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म दिलेला आहे. वास्तविक हे त्याच्याही पलीकडे गेलेले आहेत. हे जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे सर्वोच्चतेचं शिखर सांगितलेलं आहे, काय सांगो झाले काहीच या बाही पुढे नाही चाली आवडीने, हे सर्वोच्चतेचं शिखर या महामानवांनी साधू संतांनी पार केलेलं आहे. त्यामुळे हे महामानव आणि साधू संत हे सर्व जाती धर्माचे अखंड विश्वाचे असतात, अखंड मानव जातीचे असतात आणि हे सगळे एकमेकांना फॉलो करतात, हे सगळे एकमेकांचे विचार ॲक्सेप्ट करतात. हे महत्त्वाचं आहे. प्रश्न विचारणाराची लक्षात ठेवा बुद्धी तेवढी आहे, बुद्धीचा भाग तेवढा आहे आणि त्यामुळे कुवत तेवढी असल्यामुळे तरी सुद्धा काही हरकत नाही. लक्षात ठेवा, मनामध्ये शंका आहे, उपस्थित केली, स्वागत आहे, welcome आहे आणि त्या शंकाचं सुद्धा निरसन झालं पाहिजे. त्यांनी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. महात्मा फुलेंचा मार्ग लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण फुले शाहू आंबेडकर म्हणतो, त्या त्यामध्ये सुद्धा महात्मा फुले सत्यशोधक धर्म सांगतात, शाहू महाराज मराठा क्षात्र धर्म सांगतात, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धम्म सांगतात आणि मी स्वतः शिवधर्माला फॉलो करतो, जो डॉक्टर आ साळुंके आणि पुरुषोत्तम खेडेकर यांनी काढलेला आहे. लक्षात ठेवा किती महत्त्वाचं आहे. आपला रस्ता कोणता आहे, आपला मार्ग समतेचा आहे का हे महत्त्वाचं आहे. आपला मार्ग न्यायाचा आहे का समतेचा आहे का हे महत्त्वाचं आहे. कारण ही लढाई शोषण करणारे विरुद्ध शोषित असा आहे. आपण कोणाच्या बाजूने आहोत, शोषिताच्या बाजूने आहोत की शोषण करणाऱ्याच्या बाजूने आहोत हे महत्त्वाचं आहे. तुमचा मार्ग आणि ध्येय महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि या अनुषंगाने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज तथागत गौतम बुद्धांना फॉलो करत होते, याचा स्पष्ट पुरावा आहे, गाथेमध्ये आहे, त्यांच्या चरित्रामध्ये आहे. आणि त्याच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना शिवराय फुले शाहू आंबेडकर ही महामानवांची परंपरा फॉलो करते. हा आपला सर्वांचा संपन्न वारसा आहे, ते समजून सांगणं हा या व्हिडिओचा उद्देश आहे आणि त्याचबरोबर शंकेचं निरसन करणं सुद्धा हा या व्हिडिओचा उद्देश आहे. काही कमी जास्त असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.